2017ला कॅश डोनेशनला पर्याय म्हणून केंद्र सरकारने electoral bond scheme launch केली. Electoral bonds हे इंटरेस्ट फ्री बॉन्ड्स आहेत. भारतातील कुठलीही व्यक्ती किंवा कंपनी जी KYC compliant आहे ती हे बॉन्ड्स खरेदी करू शकते. तुम्ही बॉन्ड्स खरेदी केल्यानंतर तुम्ही ते बॉन्ड्स इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर असलेल्या आणि बॉन्डच्या माध्यमातून डोनेशन घेण्यासाठी पात्र असलेल्या कुठल्याही राजकीय पक्षाला डोनेशन म्हणून देऊ शकता. त्या राजकीय पक्षाने ते बॉन्ड्स आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर त्या बॉन्डची अमाऊंट त्या राजकीय पक्षाच्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. या बॉन्ड्सवर आक्षेप का घेण्यात आले? केंद्र सरकारने फायनान्स बिल 2017च्या माध्यमातून कायद्यामध्ये बदल करण्या अगोदर प्रत्येक राजकीय पक्षाला 20,000 रुपयांपेक्षा जास्त अमाऊंटचं जे डोनेशन येईल त्या सगळ्या डोनेशनची माहिती निवडणूक आयोगाला सादर करावी लागत होती आणि निवडणूक आयोगाला ती माहिती पब्लिकली पब्लिश करावी लागत होती. कॉर्पोरेट कंपन्यांना त्यांच्या ॲव्हरेज 3 इयर्स प्रॉफिटच्या 7.5% जास्त आणि रेव्हेन्यूच्या 10% जास्त अमाऊंटचं डोनेशन देता येत नव्हतं. कंपनीने कोणत्या राजकीय पक्षाला किती डोनेशन दिलं आहे याची माहिती कंपनीच्या फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये डिस्क्लोज करावी लागत होती. Electoral bond scheme launch करताना कायद्यामध्ये जे बदल करण्यात आले त्यामध्ये कंपन्यांना राजकीय पक्षांना डोनेशन देताना ॲव्हरेज 3 इयर्स प्रॉफिटच्या 7.5% जास्त अमाऊंटचं डोनेशन देता येणार नाही, ही जी अट होती ती अट काढून टाकण्यात आली. अगोदर कंपन्यांना कंपनीने कोणत्या राजकीय पक्षाला किती डोनेशन दिलं आहे याची माहिती कंपनीच्या फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये डिस्क्लोज करावी लागत होती. Electoral bond scheme launch करताना ही अटही काढून टाकण्यात आली. फायनान्स ॲक्ट 2017मध्ये जे बदल करण्यात आले त्यानुसार इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून कोणत्या राजकीय पक्षाला कुणाकडून किती डोनेशन आलं याची माहिती निवडणूक आयोगाला सादर करावी लागत नाही. ह्या बॉन्ड्सवर ज्या राजकीय पक्षाला तुम्ही ते डोनेट करणार आहात त्या राजकीय पक्षाची कोणतीही माहिती नसते. ह्या बॉन्ड्सवर ज्याने बॉन्ड खरेदी केला आहे त्या व्यक्तीची किंवा कंपनीची कुठलीही माहिती नसते. त्यामुळे तुम्ही विकत घेतलेला बॉन्ड तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला डोनेट केल्यानंतर त्या राजकीय पक्षाच्या बँकेलाही तो बॉन्ड कुणी डोनेट केलेला आहे याची काहीही माहिती नसते. हे bond State Bank of India issue करत असल्यामुळे बॉन्ड कुणी विकत घेतलेला आहे आणि त्या बॉन्डचे पैसे कोणत्या राजकीय पक्षाच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत याची माहिती फक्त स्टेट बँक ऑफ इंडियाकडेच असते. स्टेट बँक ऑफ इंडिया केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली येते, त्यामुळे इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती पूर्णपणे गुप्त असेल असंही म्हणता येणार नाही. डोनेशनच्या अमाऊंटसाठी असलेली मर्यादा काढून टाकण्यात आल्यामुळे आणि कोणत्या कंपनीने कोणत्या पक्षाला किती डोनेशन दिलेलं आहे याची माहिती गुप्त ठेवण्यात येत असल्यामुळे कंपन्यांकडून सत्ताधारी पक्षाला मोठ्या अमाऊंटचं डोनेशन देऊन बॅकडोर लॉबिंग केलं जाऊ शकतं असा आक्षेप घेण्यात आलेला आहे. फॉरेन कंपन्यांच्या भारतातील सबसिडरी कंपन्यांनाही डोनेशन देता येणार असल्यामुळे राजकीय पक्षांकडून डोनेशन मिळवण्यासाठी शेल कंपन्यांचा वापर होऊ शकतो असा आक्षेप घेण्यात आलेला आहे.